सगळीकडे घाणच दिसत असेल ना बबड्या, घाण तिथं नाही रे, घाण आत तुझ्या घुसलेले आहे. आणि जर यश पाहिजे, मान पाहिजे, सन्मान पाहिजे, कोणीतरी तारीफ केली पाहिजे असं वाटतंय ना, त्या नेचरचा नियम काय आहे? द्या म्हणजे परत भेटल. हे मायसेल्फ अशोक तोडमल. आजचा टॉपिक आहे 4 पिलर्स ऑफ लाईफ. आपल्या जीवनाचे 4 पिलर, 4 स्तंभ. याच्यामध्ये जर बघितलं तर 4 सब्जेक्टवर, 4 विषयावर मी तुमच्यासंग डिस्कस करणार आहे. याच्यात पहिला जो सब्जेक्ट आहे तो आहे आरोग्य, तो आहे हेल्थ. कारण का आपल्या आयुष्यामध्ये जर बघितलं तर हेल्थ is wealth. तुम्ही ऐकलं असन, पाहिलं असन, वाचलं असन, तर सगळे सक्सेसफुल लोकांची हेल्थवर ते जास्तीत जास्त लक्ष देतात. आणि हेल्थमध्ये 2 पिलर इम्पॉर्टंट आहेत, 2 पॉईंट इम्पॉर्टंट आहेत. पहिला आहे फूड आणि दुसरा आहे एक्सरसाइज. 80% तुमचं फूड मॅटर करतं तुमच्या गुड हेल्थवरती आणि 20% एक्सरसाइज मॅटर करते. आणि सगळे लोक स्वतःच्या हेल्थवर काम करतात. आपली हेल्थ चांगली नसेल तर झोप पण होत नाही, झोपून सुद्धा झोप लागत नाही, डायजेशन सिस्टम चांगलं होत नाही. त्यानंतर जर बघितलं तर तुमची प्रोडक्टिव्हिटी कमी होऊन जाते, रिझल्ट येत नाहीत, मन विचार करू शकत नाही. जर पोटात अनवॉन्टेड मटेरियल पडलेलं आहे, ओव्हर जेवण पडलेलं आहे, तर पूर्ण एनर्जी आपली ते जेवण पचवण्याकडे जाते. मोबाईलची सगळ्यात जास्त बॅटरी रेकॉर्डिंग करताना खर्च होती. तर सांगितलंय आपल्या शास्त्रामध्ये की जेवण केल्यानंतर ते जेवण पचवण्यासाठी शरीरातली सगळ्यात जास्त बॅटरी खर्च होते आणि शरीर चार्ज होतं रात्री झोपताना. तर मला असं वाटतं जगातले सगळे टॉप सक्सेसफुल लोक, सगळे यशस्वी जे खेळाडू आहेत, जे लोक स्वतः फिट करतात, जे पडद्यावर आहेत, ज्यांना पब्लिकली लोक फॉलो करतात, मी पण माझ्या हेल्थ रिलेटेड जेव्हा मला अवेअर नव्हता त्यावेळेस मी हेल्थची काळजी घेत नव्हतो. पण आज मला कळतं की health is wealth, health is wealth. 80% तुमचं फूड आहे आणि 20% तुमचं एक्सरसाइज आहे. तर याच्यात 2 इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. जर तुम्हाला हेल्दी राहायचं असेल तर तुम्ही रोज एक्सरसाइज केली पाहिजे. मग ती एक्सरसाइज तुमची जिममध्ये होऊ शकते, योगा करा, झुंबा करा, वॉक करा, रनिंग करा, काही पण करा, स्ट्रेच करा, सूर्यनमस्कार करा, नो प्रॉब्लेम. तर दुसरा पार्ट येतो आपला, आपल्या आहारामध्ये आपण बॅलन्स फूड घेतलं पाहिजे. प्रोटीन पण गेले पाहिजेत, फायबर, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बॉडीमध्ये गेल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये जर सांगितलं तर भगवान कृष्णाने गीतेमध्ये 3 प्रकारचे आहार सांगितले, सात्विक, राजसिक, तामसिक. तर सात्विक आहारामध्ये फ्रूट आणि व्हेजिटेबल जास्त येतात. राजसिक आहारामध्ये तिखट, आंबट, खारट असे जास्त कडक कडक गरम पदार्थ येतात. आणि तामसिक आहारामध्ये जर बघितलं तर शिळा आहार होऊ शकतो, नॉनव्हेज आहार मोड होऊ शकतो. हे इम्पॉर्टंट नाही आहे की तुम्ही व्हेज खाताय की नॉनव्हेज खाताय, मी त्याच्याबद्दल एक्सप्लेन नाही करणार. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या बॉडीसाठी एक बॅलन्स न्यूट्रिशनची गरज आहे. तर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये ऑलमोस्ट जर विचार केला तर 70% पर्यंत फ्रूट व्हेजिटेबलचा समावेश करा. डाएट जे जंक फूड आहेत बाहेरचं, ह्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करा. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर समजून घेतल्या तर तुमची आईवडिलाची, मुलांची, तुमच्या पत्नीची किंवा तुमच्या हजबंडची, तुमच्या सगळ्या परिवाराची हेल्थ तुमच्यावर आणि तुमच्या घरातली जी गृहिणी आहे हिच्यावर अवलंबून आहे. सो या हेल्थ रिलेटेड तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. दुसरा सब्जेक्ट येतो माइंडचा.
माइंड फार इम्पॉर्टंट आहे. सगळ्या यशस्वी लोकांचा माइंड फार शार्प असतो, कारण की त्यांच्या माइंडला शार्प ठेवण्यासाठी ते काय करतात? तुम्हाला जर शार्प ठेवायचं असेल तुम्ही काय करतात? मी माझ्या माइंडवर शार्प ठेवण्यासाठी मी काय करतो, रीड करतो, काही व्हिडिओज ऐकतो, काही मी मोटिवेशनल इन्स्पिरेशन करणाऱ्या काही मूव्ही पाहतो, त्यानंतर मी मेडिटेशनवर फोकस करतो, मी नोट्स बनवतो, मी रायटिंग करतो. तर तुम्हाला पण तुमचा माइंड जर स्ट्रॉंग ठेवायचा असेल, कारण की आपल्या पिलर्समधला सेकंड पार्ट काय हा माइंड. आणि जर तुमच्या माइंडवर तुम्ही काम करू शकला नाहीत तर तुम्हाला काय येईल? फिअर आसन, ब्लेमिंग, रिव्हेंज, तुम्ही फेल्युअरला हरून जाता, तुम्ही कम्पॅरिझन मोडमध्ये असता, तुम्ही ओव्हर थिंकिंग मोडमध्ये असता. आणि जर तुम्ही माइंडला राईट ठिकाणी नाही लावलं तर माइंड रॉंग ठिकाणी पळणारच. जर पाण्याला गरम नाही केलं तर ॲटोमॅटिकली पाणी गार होणार आहे. आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला सगळ्या मोडवरती माइंड फार इम्पॉर्टंट आहे. आणि जर माइंडला जर तुम्ही कंट्रोल केलं, माइंड जर तुमच्या म्हणण्याने चालत असेल तर तुमचा मित्र आहे, नसेल तर तुमचा शत्रू आहे. आणि सगळ्या सक्सेसफुल लोकांचा माइंड त्यांच्या इशाऱ्यावर चालतो, ते सबकॉन्शियसला ॲक्सेस करतात. तर स्टडी करा, सबकॉन्शियस माइंड काय आहे, कॉन्शियस माइंड काय आहे. एवढ्याशा व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल मी एक्सप्लेन नाही करू शकत, पण मला असं वाटतं जर तुम्ही सबकॉन्शियस माइंडला जर समजून घेतलं तुम्ही क्रांती करू शकतात. कारण की या जगामध्ये तुम्हाला जे पण मिळवायचं आहे ना त्यासाठी एक फॉर्म्युला आहे. तुमचे जे ज्ञान इंद्रिय आहेत, तुमचे डोळे, तुमचं नाक, तुमची जीभ, कान, आपले जे सगळे ज्ञान इंद्रिय आहेत हे कॉन्शियस माइंडला कनेक्ट असतात. हे इंद्रिय कशाला कनेक्ट आहेत? कॉन्शियस माइंडला. कॉन्शियस माइंड कशाला कनेक्ट आहे? सबकॉन्शियस माइंडला. आणि सबकॉन्शियस माइंड कशाला कनेक्ट आहे? युनिव्हर्सला. कारण की युनिव्हर्समधून तुम्हाला जी पण गोष्ट मिळवायची तुमचा कॉन्शियस, तुमचा बाह्य मनाच्या हातात नाही. आणि कॉन्शियस माइंड सबकॉन्शियसला ट्रेन करतो. तो सबकॉन्शियसमध्ये तुम्ही सिक्रेट पुस्तक वाचू शकता, सिक्रेट मूव्ही पाहू शकतात. तर लॉ ऑफ सिक्रेट काय हे जर समजलं तुम्हाला, तुम्ही टॉपला जाऊ शकतात. तिसरा पिलर आहे आपल्या लाईफमध्ये वेल्थ, पैसा कमवायला पाहिजे. मग शेती करताय तर मनापासून टेक्नॉलॉजी यूज करून करा. जॉब करताय तर पगार जर 25,000 आहे ना, तर असं काम करा की 2.5 लाखाचं काम करा, इंटरेस्ट सहित तुम्हाला रिटर्न भेटेल. जर तुम्ही धंदा करताय, तुम्हाला कळतंय की मला याच्यातच एवढाच प्रॉफिट आहे, पण सर्व करताना असं करा की 300% प्रॉफिट आहे, बघा तुम्हाला पैसा जनरेट होईल. पैसा कमवण्यासाठी वेगळे वेगळे ऑप्शन आहेत. पैसा प्रोडक्ट बनवा, प्रोडक्ट विका, सर्व्हिसेस विका, मॅन्युफॅक्चर करा, सर्व्हिसेसमध्ये इन्व्हॉल्व व्हा, रिटेल मार्केटमध्ये जा, वेगळे वेगळे ऑप्शन आहेत तुम्हाला पैसा कमवायला. आज डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री आहे, स्वतःचे बिझनेस स्टार्टअप वेगळ्या वेगळ्या लेवलला मुवमेंट करून राहिलेत लोक, तर तुम्ही पण करू शकतात. पैसा कमवणं फार गरजेचं आहे. पहिला पैसा कमवा, बॅड लोन घेऊ नका, गुड लोन घ्या, ज्याच्यामुळे तुम्हाला ॲसेट क्रिएट होईल. पैसा सेव्ह करा. दुसरी गोष्ट, पैसा राईट ठिकाणी इन्व्हेस्ट करा. त्याच्यासाठी स्टॉक आहे, बिझनेस आहे, रिअल इस्टेट आहे. पण या सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी तुमचा लाईफमध्ये तुम्हाला वरचे दोन्ही पिलर, तुमचा माइंड, तुमची हेल्थ फार इम्पॉर्टंट आहे. सो पैसे कमवणं आणि पैसे नि पैसे कमवणं ह्या दोन गोष्टी आहेत. म्हटलं जातं की गरीब माणसं पैशासाठी काम करतात, पण श्रीमंत माणसं पैशाला कामाला लावतात. इथून खाली काम करून नाही, इथं काम करावं लागेल मित्रांनो. नेक्स्ट जर विचार केला तर चौथा पिलर आहे आपला रिलेशनशिप, नातेसंबंध. कारण की आपण एका परिवारात आहेत, कोणाची कोणी पत्नी आहे, कोणी हजबंड आहे, कोणी मुलं आहेत, कोणी पेरेंट आहे, कोणी ब्रदर, कोणी सिस्टर, कोणी आई वडील आहेत, कोणी सासू सासरे आहेत, मामा काका जिजे, हे सगळे नातेवाईक आहेत. आणि सगळ्या नात्यांना तुम्हाला बांधून ठेवायचे शक्य आहे का? बिलकुल शक्य नाही. पण ह्या नातेवाईकामध्ये पण एक बेसिक रूल आहेत. तुम्हाला जर हे नाते टिकवायचे असतील तर तुम्ही ह्या नात्यात सगळ्या लोकात जरी दुर्गुण असतील, कर्मानुसार त्यांच्या आयुष्यात वेगवेगळे गुण येणार आहेत, पण आपण पॉझिटिव्ह पाहूया, तुम्ही पॉझिटिव्ह पहा. दुर्गुणावर लक्ष द्यात असेल ना तर दुर्गुण तिथं नाही आहेत, दुर्गुण आपल्या विचारामध्ये आहेत. तुम्ही चष्मा जो लावलाय ना तोच दिसतो त्या पत्नीमध्ये, त्या मुलामध्ये, त्या नवऱ्यामध्ये, त्या सासऱ्यामध्ये, त्या मित्र नातेवाईक काका मामा, ज्या लोकांनी तुमच्या कनेक्टेड जे मित्र, त्यांच्यात तुम्हाला पॉझिटिव्ह गुण पाहावं लागते. दुर्गुण तर सगळीकडे यार. प्रेमाने राहा, आनंदाने राहा, लोकांची तारीफ करा, लोकाला स्तुती करा, लोकांची, लोकाला बोला वा गुड, जबरदस्त, छान, सुंदर असे शब्द तोंडातून गेले आई पाहिजेत. तरी यांनी रिलेशन चांगले बनतील. माफ करा लोकाला, कधी कधी माफी मागा. गिल्ट होत असेल तर झुका लोकांसोबत, हातात हात द्या, मिठी मारा लोकांना, स्माईल ठेवा. अनोळखी लोक जरी भेटले तर त्यांच्यासोबत स्माईल करा. पहिली तर गोष्ट, तुम्ही तुमचं शरीर, तुमचं मन, तुमचा पैसा, तुमचे रिलेशन, तुमच्या घरामध्ये चांगलं वातावरण आनंदी तयार करा. बघा तुम्ही समाजामध्ये फार मोठ्या लेवलला सर्व करू शकतात. त्या आईवडिलाला समजून घ्या, त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांनी आपल्याला वाढवलं, घडवलं, त्यांच्या जेवढी ताकद होती, नका ब्लेम करू. लहानपणी त्यांनी आपल्याला सांभाळलंय, म्हातारपणी ते आपले बाळा असतील ना, आपण त्यांचा सांभाळ करणार आहेत. 4 पिलर्स आहेत. आरोग्य कसं आहे रेटिंग करा, 100% किती गुण देणार. माइंडची आज सिच्युएशन कशी आहे, स्वतः संग तरी खरे बोला यार. डायरी पेन घ्या, लिहा त्याच्यावर स्वतःची मानसिक अवस्था काय आहे. जर सगळीकडे घाणच दिसत असेल ना बबड्या, घाण तिथं नाही रे, घाण आत तुझ्या घुसलेले आहे. पैसे नाही येत ना तुझ्याकडे असं तुला वाटतंय ना, करोडो अरबो रुपयाचे ट्रान्झॅक्शन होतात ह्या जगामध्ये दिवसाला, तुझ्याकडे पैसे नाहीत कारण की पैशाचा नियम जो आहे ना तो तू फॉलो नाही करू राहिलास. तर पैशाचा नियम फॉलो करावा लागेल. जर नाते संबंध सगळे खराब झालेत तर विचार कर, शरीरावर बघ, मनावर विचार कर, आतमध्ये काय चाललंय. आणि जर यश पाहिजे, मान पाहिजे, सन्मान पाहिजे, कुणीतरी तारीफ केली पाहिजे असं वाटतंय ना, त्या नेचरचा नियम काय आहे, द्या म्हणजे परत भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, काय आवडलं ते कमेंट्स करा, आणि ज्यांच्यापर्यंत तुम्हाला असं वाटतं ज्यांना ह्या विचारांची गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की नेक्स्ट व्हिडिओ होऊ शकतं तुमच्या आयुष्यात आणखीन अपग्रेडेशन करू शकतो. Thank you very much.